मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. जेव्हा एखाद्या फॅमिलीवर, एखाद्या कुटुंबावर काहीतरी संकट येतं त्यावेळेला त्या कुटुंबाचा मुखिया जो असतो तो टेन्शनमध्ये असतो. त्याला अनेक दिवस काही सुधरत नाही आणि तो प्रयत्न करत असतो की ह्याच्यावर नेमकं काय करता येईल. तसंच झालंय बावीस एप्रिलला, म्हणजे एक आठवड्यापूर्वी भारतावर त्या आतंकवाद्यांनी हमला केला. हा हमला झाल्याच्या नंतर आपल्या देशाचे जे मुखिया आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, हे देशाचे मुखिया असतात. आपल्या देशाच्या मुखियांनी हे करणं आवश्यक होतं किंवा त्यांच्याकडून ही अपेक्षा होती की ते या गोष्टीवर लक्ष ठेवतील, पहलगामला जातील किंवा जम्मू काश्मीरला तरी निधन जातील, अशी अपेक्षा असताना ती अपेक्षा मात्र पूर्ण होताना दिसत नाही. आणि आठ दिवस सुद्धा झालेले नाही आहेत तर नरेंद्र मोदी हे वेगवेगळ्या कार्यक्रमांना भेटी काय देत आहेत, तिथे हासी मजाक काय चाललेला आहे, एकदम काय असं चाललेलं आहे जसं काही देश एकदम देशामध्ये सगळे काही चांगलंच चाललेलं आहे. खरं तर देश इतक्या मोठ्या संकटामध्ये आहे. त्या पहलगाममध्ये हल्ला झाल्याच्या नंतर जे लोक मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांच्या डोळ्यातला अश्रूसुद्धा अजून सुकलेलं नाही आहे, त्यांचा अजून त्रास कमी झालेला नाही आहे. कुठल्याही प्रकारचा न्याय मिळतो का, कुठल्याही प्रकारची एखादी व्यक्ती आतंकवादी सापडलाय का याचे धागेदोरे सुद्धा दिसायला मार्ग नाही आहे. आणि हे सगळं सुरू असताना आपले पंतप्रधान मात्र इकडे तिकडे फिरत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल ते मुंबईमध्ये वेव्ज नावाची एक समिट झाली आणि या समिटमध्ये संपूर्ण बॉलिवूडमधले स्टार्स तिथे अवेलेबल होते. त्यांच्यासमोर यांनी जवळपास दोन तीन तास भाषण केले, भाषण अक्षरशः. आणि म्हणजे असं चाललेलं होतं जसं काही सगळं देशामध्ये एकदम छान चाललेलं आहे, ते बोलत पण तसेच होते. आता ह्या जो काही कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये कोण नव्हतं. या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघा इथे तुम्हाला फोटो दिसत आहे, बॉलिवूडमधले सगळे स्टार होते. म्हणजे कोणीच असं नव्हतं की जे सुटलंय. शाहरुख खान तुम्हाला दिसत असेल, दीपिका पादुकोण आहे, आलिया भट्ट आहे, रणबीर कपूर आहे किंवा सगळी अंबानी फॅमिली आहे इतकी मोठी, त्याच्यानंतर अनिल कपूर आहे, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आहे. म्हणजे सगळे सगळे प्राईम जे लोक आहेत ना ते तिथं होते. म्हणजे खरं तर असं वाटतं की हे असं किती भयंकर आहे हे असं चित्र दिसणं की मुख्यमंत्री पण तिथे, देशाचे पंतप्रधान पण तिथेच आहे आणि एक असा क्लोज्ड कार्यक्रम चाललेला आहे, एकदम छान चाललेला आहे. हे भयंकर आहे. म्हणजे हे फोटो पाहणं सुद्धा भयंकर आहे, कारण की तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन जर करायला तुम्ही जात असाल ना तर तिथे अपेक्षा असते की तुम्ही एक ते फीत कापाल, दहा मिनिटात पहिल्यांदा तुमचं भाषण होईल, ते संपवाल तुम्ही, कारण की हे काय इतकं महत्त्वाचं नव्हतं. हे काय जम्मू काश्मीरला तुम्ही गेलेत पाच सहा तास थांबले असं नव्हतं. त्या ठिकाणी तुम्ही इतका वेळ म्हणजे जवळपास नऊ ते दहा तास त्या ठिकाणी होते पंतप्रधान, अशा सुद्धा काही बातम्या आलेल्या आहेत. आणि खरं तर त्यांचं यूट्यूबवर भाषण पाहिलं तर ते तीन तासाचं भाषण जवळपास दाखवत आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी माहीत नाही काय काय बोर लोकांना केलेलं आहे, इतकं मोठं ते भाषण केलं.
यांना पहलगाममध्ये जायला वेळ नाही आहे. जेव्हा हमला झाला तेव्हा हे देशामध्ये नव्हते, बाहेरच्या देशामध्ये होते. तिथून ते म्हणे की देशात हल्ला झाला म्हणून मी सगळं प्लॅन कॅन्सल करून देशामध्ये आलो असं दाखवलं. बातम्या आल्या सगळीकडे, नरेंद्र मोदींनी सगळे प्लॅन कॅन्सल केले, आता ते पहलगामवर लक्ष केंद्रित करणार आहे. आणि आल्याच्या नंतर साहेबांनी काय केलं तर आल्याच्या नंतर एक मीटिंग घेतली संध्याकाळी अर्धा एक तासाची, आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपलं जे आधीपासूनचं प्लॅन होतं त्या बिहारला प्रचारासाठी गेले. खरं म्हणजे त्याच्या पुढचे जसं ते मीडिया गोदी मीडियावाले दाखवत होते, पुढचे काही पाच सहा दिवसाचे प्लॅन कॅन्सल झाले होते असं आपल्यासारख्या सामान्य लोकांना वाटलं, पण तसं काही झालं नाही. आणि तसे करणारे हे लोक नाही. त्याच्यासाठी ना एक नियत लागते, नियत त्याच्यासाठी एक असं संवेदनशील मन लागतं. जेव्हा सव्वीस अकराचा हमला झाला होता तेव्हा त्याच्यामध्ये जे लोक गेले ना त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी, अंत्यविधीसाठी पंतप्रधान असताना मनमोहन सिंग त्या ठिकाणी आले होते. ही असते प्रायोरिटी की इतकं मोठं काहीतरी भयंकर झालेलं आहे त्या ठिकाणी पंतप्रधानांनी हजर राहणं. बरं, हे त्या पहलगाममध्ये त्या अंत्यविधीला नाही गेले, ठीक आहे, अमित शहा गेले. दुसऱ्या दिवशी पहलगामला भेट द्यायला, तिथल्या लोकांना सहानुभूती द्यायला, त्यांना सोबत आहोत असं आपण दाखवायला, त्याच्यासाठी सुद्धा गेले नाही. उलट राहुल गांधी या फॅमिलींना भेटून आलेले दिसत आहेत, ते पहलगामला जाऊन आले, त्या जम्मू काश्मीरला ज्या ठिकाणी ते झालेले तिथे सगळीकडे ते जाऊन आले, पाहून आले. खरं तर इतकी भीतीदायक परिस्थिती होती आणि तिथं नरेंद्र मोदींनी जायला पाहिजे होतं, कारण की ते सांगतात ना छप्पन इंची छाती आहे, घाबरत नाही कोणाला, त्यांना पाहूनच आतंकवादी पळून जातात आणि आता आतंकवाद संपलेला आहे, तीनशे सत्तर हटवल्यामुळे सगळं संपलेलं आहे वगैरे वगैरे, जे त्यांचे चेले आहेत जे त्यांचं सतत उदो उदो करत असतात. तर अपेक्षा होती निदान पहलगाममध्ये नाही, जम्मू काश्मीरच्या सीमेपर्यंत तर जातील, श्रीनगरपर्यंत तर जातील, नाही गेले तिथपर्यंत. आणि गेले कुठे तर दुसऱ्या दिवशी बिहारला गेले, तिथं प्रचार केला आम्हाला मत द्या म्हणून. हसी त्या अमित शहा त्या नितीश कुमार सोबत चाललंय त्यांचं हसत खेळत. त्याच्यानंतर ते आंध्र प्रदेशमध्ये गेले, त्याच्यानंतर ते केरळमध्ये गेले, त्या अदानीच्या एअरपोर्टचं उद्घाटन करायला गेले. मित्राचं आहे ना ते, प्रायोरिटी ती आहे, मित्राला पुढे मोठं करायचं ना त्यांना, अदानींना. तिथे ते गेले. त्याच्यानंतर कुठे कुठे गेले, त्या आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती तिथं ते गेले. त्याच्यानंतर मुंबईमध्ये वेव्ज नावाची ही जी समिट होती, हे कार्यक्रम कॅन्सल नसते करता आले का त्यांना? करता आले असते, पण त्याच्यासाठीची लागणारी नियत दिसत नाही. आणि ह्या सगळ्या बॉलिवूड सेलिब्रिटीजच्या मध्ये भाषणं करून राहिले आणि दर दोन तीन मिनिटांनी टाळ्या, माहीत नाही कोण वाजवत त्या टाळ्या, तिथं चाललंय एकदम मजेशीर चाललेला कार्यक्रम, जसं काय एकदम मस्त बाहेर हे आहे. इथं दिवसाला सात शेतकरी Maharashtra तच आत्महत्या करतायत. इथं मोठ्या प्रमाणावर पंचेचाळीस टक्के युवक बेरोजगार आहे.
पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त ग्रॅज्युएट झालेले लोक बेरोजगार आहेत. चार चार लाख लोक पियूनच्या नोकरीसाठी इथं अर्ज करत आहेत. महागाई हायेस्ट लेवलवर पोचलेली आहे. इतके सगळे प्रॉब्लेम असताना तिथे जाऊन माणूस भाषण करतोय की भारताची इकॉनॉमी कशी छान ग्रो करताय आणि सगळं कसं छान आहे. अरे बाबा, बॉलिवूडशी संबंधित असले तिथे तुमचं उद्घाटन करायला गेले एवढंच आम्ही समजू शकतो. तर त्या बॉलिवूडच्या लोकांना पण ह्यांनी ज्ञान दिलं की कसे पिक्चर कसे बनवा तुम्ही आणि कसं आता आपल्याला जगामध्ये हे करायचं आहे आणि एक दिवस भारतीय सिनेमा हा जगाच्या सिनेमाचा हे घेईल वगैरे. ऑलरेडी गेलेला आहे. भारतीय सिनेमा खूप फेमस आहे बाहेरच्या देशात, वेगवेगळ्या देशांमध्ये भारतीय सिनेमा, हिंदी सिनेमा पाहिला जातो. उलटं इतक्यात ते मागे येत आहे, त्यांची गाडी मागे वळलेली आहे, पण ते आधी गेलेले आहे. तिथे जाऊन हे भाषण करतात की भारताचे गाणे एक दिवस जसं भारता भारता का भारत का खाना जैसे चारों ओर पोहोचा है, लोगों को पसंद आता है, वैसे भारत का गाना पसंद आएगा. हे पण झालंय, पोहोचलेले. भारतातले गाणे हे जगभरामध्ये खूपच आवडीने लोक ऐकतात. हे सगळं झालेलं आहे, जसं काही झालं नाही असं नाही आहे. आणि हे सांगतात की आता हे होणार आहे सिनेमा क्षेत्रामध्ये, जसं काही दोन हजार चौदाच्या आधी भारतामध्ये हे काहीच नव्हतं सिनेमा वगैरे. भारत स्वतंत्र व्हायच्या आधीपासून सिनेमा इथला समृद्ध आहे. आणि हे तिथे जाऊन त्या सगळ्या लोकांना आणि त्यांचे चेहरे पाहिलं ना खूपच म्हणजे कीव आली मला, की म्हणजे त्यांचे चेहरे बघा, हे म्हणत असतील की अरे आम्हाला माहिती आहे, आम्ही ते करतोय, ते काय नेमके लूपहोल्स आहेत आम्हाला माहिती आहे, बारीक बारीक गोष्टी. आणि हे तिथे सांगून राहिले त्यांना की कसा कंटेंट कसा क्रिएट करायचा, हे चाललेलं आहे. हे जे काही आहे ना हे म्हणजे भयंकर आहे. हे रोजगार मेळावा घेतला म्हणून परवाच्या दिवशीची बातमी होती, आणि काय तर म्हणे रोजगार मेळावा घेतला आणि एकावन्न हजार युवकांना नोकरी दिल्याचं बे बातमीमध्ये आलं. आता तुम्ही पंतप्रधान आहात, देशाचे पंतप्रधान आहात, एकावन्न हजार लोकांना आम्ही अपॉइंटमेंट लेटर दिलं म्हणतायत. हे साधं त्या छाटछूट कंपन्या असतात की नाही, त्या पण एका एका वेळेला हजार हजार लोकांना नोकऱ्या देतात. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, अपेक्षा होती की काही पाच लाख दहा लाख लोकांना एकाच दिवशी तुम्ही नोकरी द्याल, पण असं काही झालेलं नाही आहे. तर हे सगळं एक फॅमिलीचा मुखिया म्हणून मला असं वाटतं की आपल्या कुटुंबाला, आपल्या देशाला ह्या पंतप्रधान आपल्या मोदी साहेबांकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे देशामध्ये जे टेन्शनचं वातावरण आहे, जागोजागी बॅनर लागलेले आहे, मुस्लिमांच्या दुकानात जाऊ नका, हे नका करू, हे जे काही चाललेलं आहे देशामध्ये अस्थिरता पसरवण्याचं काम, त्याच्यावर तुम्ही बोला, सांगा लोकांना, एक व्हा, बिलकुल भेदाभेद करू नका, सगळ्यांनी प्रेमाने राहा. हे सगळे भारतीय हे बांधव आहे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण जर एक राहिलो ना तरच हा भारत सशक्त राहणार आहे, समर्थ राहणार आहे. नाही तर त्या पाकिस्तानला हवंच आहे की तुम्ही हिंदू मुसलमान भांडणामध्ये अडकून राहा आणि ते तिकडे पाकि त्या जम्मू काश्मीरमध्ये पुढे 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 येत राहतील.
तर हे सगळं आहे. तुम्ही पाहिलं का भाषण बिषण ऐकलं का? ते इतकं होतं, मला असं वाटतं की चार तासाचं काहीतरी ते भाषण दाखवत होतं त्या यूट्यूब चॅनलवर, त्यामुळे मी काय पुढे पुढे केलं, काही फोटो घेतलेले जे तुम्हाला इथे दिसत असतील. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. मी सांगितलं तसं नवीन चॅनलसुद्धा आलेलं आहे, त्याच्यावर पण कंटेंट येत राहणार आहे, तो नक्की फॉलो करा, शेअर करा. आणि माझा चॅट जी पी टीचा कोर्ससुद्धा आहे, त्यालासुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. गुगल फॉर्म त्याचा लिंकमध्ये मी दिलेला आहे. थांबते, धन्यवाद.